नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बेकायदेशीरपणे गांजा व गावठी दारूची विक्री होत असल्याने ताबडतोब बंद करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. माजी नगरसेवक, माजी शिक्षण सभापती मनोज साळुंखे यांचा इशारा. इचलकरंजी शहर हे कामगार वस्ती असल्याने या शहरात बेकायदेशीरपणे गांजा, गावठी दारूची विक्री होत असल्याने तरुण वर्ग व्यसनाधीन बनत चालला आहे. त्याचबरोबर गांजा व गावठी दारूची नशा करणाऱ्यांच्याकडून ये जा करणाऱ्या लोकांना अडवून पैसे काढून घेणे, महिलांशी अश्लील वर्तन करणे, महिलांची छेडछाड करणे असे प्रकार घडत असल्याने पोलीस प्रशासनाने बेकायदेशीर विक होत असलेली गांजा, गावठी दारूची विक्री ताबडतोब थांबवावी, अन्यथा तीव्र आंदोलन करणार, अशा आशयाचे निवेदन शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनामध्ये माजी नगरसेवक, माजी शिक्षण सभापती मनोज साळुंखे, फेरीवाले संघटना भाजप जिल्हा अध्यक्ष श्रीनिवास फुलपाटी, मागासवर्गीय महिला भाजप शहर अध्यक्षा नागुताई लोंढे, सौ विद्या सुतार, सतीश बसमे, उत्तरेश्वर कांबळे, शेखर भंडारी, दीपक कुरकुटे, प्रभाग क्रमांक बारामधील अध्यक्ष संभाजी शिंगारे, परवीन शेख, आसमा इक्बाल, शिरमाबाई चेनगे, ज्योती सह सहदलगे, अर्चना नोजे, अनिता दळवी, माया आरळकर, संगीता मेहतुरे, सीताराम बन्सीलाल ओझा, संभाजी शिंगारे, चंद्रशेखर भंडारे, दत्ता फुलपाटी, पंकज तिपे अशा या सर्वांच्या निवेदनामध्ये स्वाक्षरी आहेत.
इचलकरंजी शहर हे मोलमजुरी करणाऱ्यांचं इथं अ, हे शहर आहे. या शहरामध्ये आज तरुण पिढी बघायला गेली तर सर्व व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. त्यामुळं इथं या परिसर इचलकरंजी शहराबरोबरच इचलकरंजी शहरातील कॉलेज असू देत, शाळा असू देत, महाविद्यालय असू देत, मोकळे पटांगण आहेत, परत अ, आत जिथं लाईटा नाहीत, अंधार भाग आहे, त्या ठिकाणी ही मुलं व्यसनाच्या अ, व्यसन तिथं करत थांबतात. त्यांना सहजरित्या गांजा, दारू सहज मिळते. गांजा बी रोड रस्त्यावर पित बसतात आणि सहजरित्या असं कॉलेजची मुलंसुद्धा सहजच असं अ, काही अ, काही आपल्याला काय कशाचं भान नाही, कशाचं आपल्याला काय कोणाची भीती नाही, अशा याच्यामध्ये गांजा ओढत बसलेले असतात. हे कशामुळे व्हायलंय तर या ठिकाणी सहज असं उपलब्ध व्हायला आहे. कुठे बी पानपट्टीत असू दे, दुकानात असू दे, सहज उपलब्ध होतोय गांजा आणि दारू. मग हे पोलीस स्टेशन इतके सक्षम असताना हे इ- का घडतंय? हे सहजरित्या ह्यांना कुणाचा धाक राहिलाय का नाही या लोकांना, या विकणाऱ्यांना? ह्या लोकांचे जिथं जिथं विकणारे दुकान आहेत, जे पानटपरे असू देत, जिथं जिथं अं, गावठी दारू विकणारे असू देत, यांना चाप बसला पाहिजे पहिल्यांदाच.
ह्या माझ्या भागात सुद्धा या परिसरात, या धारोड झोपडपट्टी असो, इंडस्ट्री इस्टेट परिसर असो, रेणुकानगर झोपडपट्टी, काही ठिकाणी तिथं राजरोसपणे उघडपणे गांजाची विक्री आणि दारूची विक्री व्हायला लागल्या. ती ताबडतोब तुम्ही बंद करावी लवकरात लवकर, अन्यथा इथले पोलीस अधिकारी कारवाई करतीलच आणि नाही जर झालीच तर आम्ही या सर्वांच्या वतीनं या इचलकरंजी शहरामध्ये महिला मोठ्या महिला महिलांच्या संख्येनं आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा तिथं देतोय तुम्हाला.